आई कोंबडपाडावासिनी प्रिमियर लीग डे- अंडरआर्म क्रिकेट सामन्याचे उद्घाटन. आई कोंबडपाडावासिनी प्रीमियर लीगच्या 11व्या वर्षानिमित्त डे- अंडरआर्म क्रिकेट सामन्याचे उद्घाटन माजी नगरसेवक प्रकाश शिंगरूत यांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक 4 कोंबडपाडा मैदानावर 25 आणि 26 डिसेंबर रोजी राज पॅन्थर, सिद्धू इंडियन, जय ब्लास्टर आणि हर्षल फायटर यांच्यात लढत होणार आहे. स्वर्गीय मनोज नाईक स्मृती चषकात प्रथम क्रमांकासाठी 25,000 रुपये आणि चषक, द्वितीय क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि चषक देण्यात येणार आहेत. सामनावीर, बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट फिल्डर यांनाही बक्षिसे जाहीर केली जातील. उद्घाटन कार्यक्रमात खेळाडू आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.